श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण ह्या व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये आपल्या घरात कोणतं झाड लावावं आणि कोणतं झाड लावू नये आणि ही दोन झाडं जी आहेत ती चुकूनही लावायची नाही आहेत, तर ती नेमकी कोणती दोन झाडं आहेत त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या घरात झाड लावणं हे वातावरण प्रसन्न, ताजं आणि सकारात्मक ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं. पण काही विशिष्ट झाडं अशी असतात की जी घरामध्ये लावल्याने आर्थिक, मानसिक किंवा आध्यात्मिक नुकसान होऊ शकतं, असं वास्तुशास्त्र आणि काही पारंपरिक समजुतीमध्ये सांगितलं जातं. ही जी दोन झाडं आहेत त्यांच्यामुळे खूप साऱ्या अडचणी उद्भवू शकतात. चिंच आणि बाभूळ यांच्याशी संबंधित अनेक पारंपरिक कथा, दंतकथा आणि धार्मिक मान्यतांमध्ये काही लोककथा सांगितल्या जातात, ज्या यामुळेच या झाडांना घराजवळ न लावण्याचा सल्ला दिला जातो. ही गोष्ट एका खेडेगावातील आहे, साध्या शेतकऱ्याची. तो शेतकरी अत्यंत मेहनती, भक्त आणि शांत स्वभावाचा होता. त्याचे एक छोटेसं घर होतं आणि त्या घराजवळ त्याने दोन झाडं लावली होती. एक होतं चिंच आणि दुसरं होतं बाभळी. शेतकरी दररोज कामावर जाताना त्या झाडांना पाणी घालत असे. काही वर्षात झाडं मोठी झाली, सावली देऊ लागली. पण घरात हळूहळू विचित्र गोष्टी घडू लागल्या. त्याची पत्नी आजारी पडू लागली, शेतीचं नुकसान होऊ लागलं, घरात वादविवाद वाढले आणि झोप न येणे, स्वप्नात वाईट दृश्य दिसणे असे प्रकार सुरू झाले. एक दिवस गावात एक साधू आले. शेतकऱ्याने त्यांचं स्वागत केलं आणि आपल्या अडचणी त्यांना सांगितल्या. साधूंनी घराची पाहणी केली आणि लगेच विचारलं, तू घराजवळ चिंच आणि बाभळी का लावली आहेस? शेतकरी म्हणाला, सावली मिळावी म्हणून आणि झाड लावणं पवित्र कार्य आहे असं वाटतं. साधूंनी सांगितलं, बाळा, प्रत्येक झाड घराजवळ लावण्यासाठी योग्य नसतात. चिंचेचं झाड आपल्याला उग्र, आंबट फळामुळे आणि त्याच्या वेलींमुळे नकारात्मक ऊर्जा खेचतं. ती झाडं रात्री अनेक शक्तींना आकर्षित करतात. तसेच बाभळीच्या झाडामुळं, काट्यांमुळं घरात संघर्ष, अशांती आणि भांडणं वाढतात. साधूंनी या दोन्ही झाडांची छाटणी करण्यासाठी शेतकऱ्याला सल्ला दिला. शेतकऱ्यानं साधूंचं ऐकलं आणि त्या झाडांना काढून टाकलं. काही महिन्यात घरात सुधारणा झाली. पत्नी बरी झाली, शेतात चांगलं पीक आलं आणि घरात शांतता पसरली.
ह्याच्यातून आपल्याला एकच मिळ लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक झाडाचं एक स्थान असतं. काही झाडं मंदिराजवळ, काही शेतात, तर काही घराच्या आत योग्य असतात. निसर्गाच्या शक्तीचं भान ठेवावं लागतं. झाडं नुसती शोभेसाठी नाही, तर त्यांच्या ऊर्जेच्या गुणधर्मानुसार लावणं आवश्यक असतं. जुन्या लोकांच्या सांगण्यामागे अनुभव आणि निरीक्षण असतं. तर आता आपण पाहूयात ही कोणती दोन झाडं आहेत ते आपण बघितलंच आहे, पण त्यांचं नेमकं काय कारण आहे की का लावू नयेत हे आपण आता सविस्तर माहिती बघूया. चिंचेचं झाड. वास्तुशास्त्रानुसार चिंचेचं झाड हे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतं असं मानलं जातं. काही धार्मिक मान्यतेनुसार चिंचेच्या झाडाजवळ नकारात्मक शक्ती जसं की वाईट आत्मा वावर करतात असं मानलं जातं. काही लोकांच्या अनुभवानुसार चिंचेच्या झाडाखाली राहणाऱ्या व्यक्तींना नेहमी मानसिक अशांतता, त्यांना झोपेच्या नेहमी तक्रारी आणि कायम म्हणजे नेहमी त्यांना आजारपणाचा त्रास होतो. वारंवार ती लोकं आजारी पडतात. त्याच्यामुळं चिंचेचं झाड तुमच्या दारात असेल किंवा शेजारी म्हणजे तुम्हाला सतत चिंचेचं झाड दिसत असेल, जवळपास असेल आणि अजून ते छोटं असेल किंवा थोडं मोठंही झालं असेल तर ते लगेच काढून टाकायचा प्रयत्न करा. दुसरं आहे बाबळीचं झाड. झाड म्हणजे बाबूळ हे झाड. बाबळीमध्ये काटे असतात आणि वास्तुशास्त्रानुसार काटेरी झाड घरात अशांती आणि कलह निर्माण करतात. म्हणजे ह्या झाडामुळे कायम वास्तुशास्त्रानुसार अशांती म्हणजे घरात कधीही शांत वाटत नाही, कायम अशांती वाटते, घरात वारंवार वाद होतात, म्हणजे कलह निर्माण होतात. जसं की छोटी मोठी भांडणं असतील तर ही कलह निर्माण होतात. काटेरी झाड संघर्ष, द्वेष आणि अडथळ्याचं प्रतीक मानलं जातं. घरात अशा झाडांचं अस्तित्व वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात वाद वाढवण्याचं कारण ठरू शकतं. म्हणजेच जसं की पती पत्नी असतील किंवा कौटुंबिक घर म्हणजे एकत्र फॅमिली असेल तर त्यांच्या घरामध्ये सतत वाद वाढवण्याचं काम हे बाबळीचं झाड करतं. शक्यतो घरात सकारात्मक वाढवण्यासाठी झाडं लावणं अधिक लाभदायक मानलं जातं. जसं की तुळस असेल, शेवंती किंवा गुलाब. तुळस ही तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. तुळस ही धार्मिक शांती, धार्मिक आणि औषधी गुणधर्मासाठी खूप जास्त लाभदायक मानली जाते. तसेच गुलाब किंवा शेवंती. गुलाब हा तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, गुलाब सर्वांना प्रिय असतो किंवा शेवंती घ्या. गुलाब किंवा शेवंती ही सौंदर्य आणि प्रसन्नतेसाठी ओळखली जाते. वास्तुशास्त्र आणि पारंपरिक समजुतींच्या आधारे चिंच की आणि बाबळी ही झाडं घरात लावू नयेत. त्याऐवजी सकारात्मक ऊर्जा देणारी, सौंदर्य वाढवणारी आणि आरोग्याला फायदेशीर अशी झाडं निवडणं केव्हाही शहाणपणाचं ठरतं. चिंच आणि बाबूळ यांच्याशी संबंधित अनेक पारंपरिक कथा, दंतकथा आणि धार्मिक मान्यतांमध्ये काही लोककथा सांगितल्या जातात.
ज्यामुळेच या झाडांना घराजवळ न लावण्याचा सल्ला दिला जातो. त्याच्यामुळं ही बाभळी आणि चिंच ही झाडं नकारात्मकता, मानसिक अशांतता, झोपेच्या तक्रारी असतील, घरात वादविवाद असतील ही किंवा घरात द्वेष, काटे, बाभळीचं झाड हे काटेरी असतं, सर्वांनाच माहीत आहे. त्याच्यामुळं संघर्ष, द्वेष आणि वाढ वाढ वाद वाढवण्याचं आपल्या जीवनात, आपल्या वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात वाद वाढवण्याचं काम हे बाभळीचं झाड करत असतं. त्याच्यामुळं बाभळीचं झाड काही करा तुम्ही, पण बाभळीचं झाड आपल्या घरात आसपास लावू नका. तसं चिंचेचं झाडही आहे. चिंचेच्या झाडामुळे वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती, जसं की वाईट आत्मा वावर करतात असं मानलं जातं. त्याच्यामुळं चिंचेचं झाड शक्यतो करून तुम्ही कधीच लावू नका. तुमच्या अंगणात असेल, घरामध्ये असेल, काही दुसरी झाडं लावा, जसे की सकारात्मक ऊर्जा वाढवणारी झाडं असतील, तुळस असतील, गुलाब, शेवंती, ह्याप्रमाणे जर मी सांगितली आहे त्याच्यातलं कोणतंही झाड तुम्ही लावू शकता. पण शक्यतो करून चिंच आणि बाभूळ शक्यतो करून म्हणजे ही दोन्ही झाडं तुम्हाला टाळायची आहेत. अजिबात ही दोन्ही झाडं लावायची नाही, त्यामुळे घरावर वाईट परिणाम होऊ शकतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती माझ्या आज तुम्ही प्रथम हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती जशी तुम्हाला मिळाली तशीच ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.